नमस्कार, मी भास्कर आनंदा धनगर, शेतकरी पुत्र, मुक्काम पोस्ट अक्राळे, तालुका जिल्हा नंदुरबार, माध्यमिक शिक्षक, आदर्श माध्यमिक विद्यालय सुंदरदे, तालुका जिल्हा नंदुरबार. निसर्गाच्या लहरीपणामुळे दुष्काळाने व्याकुळ व हवालदिल झालेल्या शेतकऱ्याची व्यथा व जिद्द आज मी माझ्या काव्यातून मांडणार आहे. कवितेचं नाव आहे फक्त जग म्हणा. कृपया व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट्स आणि सबस्क्राईब अवश्य करा. फक्त जग म्हणा. ओळखलत का साहेब मला, उन्हात आला कोणी. ओळखलत का साहेब मला, उन्हात आला कोणी. कपडे होते मळकटलेले अन डोक्यावरती गोणी. क्षणभर थांबला नंतर रडला, बोलला डोळ्यात पाहून. क्षणभर थांबला नंतर रडला, बोलला डोळ्यात पाहून. दुष्काळरूपी संकट आले, नदी नाले गेले आटून. धान नेलं भांडवल नेला, नशिबाचाही खेळ मांडला. धान नेलं भांडवल नेला, नशिबाचाही खेळ मांडला. रित्या हाती जाईल कसा, संसार मात्र थांबवला. पिकं जळाली गुरं मेली, होते नव्हते सारे गेले. पिकं जळाली गुरं मेली, होते नव्हते सारे गेले. आठवण म्हणून हृदयामध्ये नाव दुष्काळ कोरले. कुटुंबाला घेऊन संगे साहेब आता लढतो आहे. कुटुंबाला घेऊन संगे साहेब आता लढतो आहे. कोरडी जमीन कसतो आहे, पावसाची वाट बघतो आहे. तिजोरीकडे हात जाताच रडत रडत उठला. तिजोरीकडे हात जाताच रडत रडत उठला. मदत नको साहेब, जरा पोरकेपणा वाटला. मोडून पडला कणा तरी ताट हाये बाणा. मोडून पडला कणा तरी ताट हाये बाणा. साहेब थांबवून वसुली बँकेची, फक्त जग म्हणा. साहेब थांबवून वसुली बँकेची, फक्त जग म्हणा, फक्त जग म्हणा, फक्त जग म्हणा. धन्यवाद.